या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांमध्ये मातृरूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपण शारदीय नवरात्र उत्सवला सुरुवात करणार आहोत. नवरात्र उत्सव हा प्रत्येक महिलेसाठी आणि घरातल्या प्रत्येकासाठी एक महत्त्वाचा विषय आहे, कारण ह्या काळामध्ये आपण आपल्या कुळदेवीची सेवा करत असतो. कुळदेवी जी कुळाचा उद्धार करत करत असते, आपल्याला तिची सेवा करणं तेवढंच महत्वाचं असतं, कारण ती आपल्या कुळाचा उद्धार आणि आपल्या कुळाचं रक्षण करत असते. या शारदीय नवरात्रच्या कालावधीमध्ये आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करत असतो आणि आपल्या कुळदेवीची सुद्धा सेवा करत असतो. आता सेवा ह्या नवरात्री उत्सव मध्ये नवरात्र हा सण सेवेशिवाय अपूर्ण आहे. नवरात्र उत्सव हा सेवेचा प्राण आहे. सेवा नाही झाली तर मला नाही वाटत कुठल्याच स्त्रीला चांगलं वाटेल. भले ती नोकरी करू, भले ती प्रेग्नेंट आहो, तरी सुद्धा प्रत्येक जण धडपड करतं की मला ही सेवा करायला जमेल का, मी हे करू का, अजून मी काय काय करू. कारण याच्यात कुठला स्वार्थ नाहीये. प्रत्येक स्त्रीचं एकच आहे की मला माझ्या कुळदेवीची सेवा करायची आहे, मला तिचा योग्य तो कुळाचार करायचा आहे. कारण जेव्हा तुम्ही घटस्थापना करता तेव्हा सूक्ष्म रूपात आई भगवती आपल्या घरात वास करत असते. भले तुम्ही घटस्थापना करू नका करू, पण या शारदीय नवरात्र उत्सवच्या कालावधीमध्ये देवी तत्व हे खूप जास्त प्रमाणात पृथ्वीवर जागृत झालेलं असतं आणि त्या देवी तत्वातून मिळणाऱ्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत याव्या म्हणून आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त उपासना करायची असते. हे तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणे करू शकता. अगदी तुमची कुठलीही कुळदेवी असो, तुम्हाला कुळदेवी माहिती जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही मी ज्या काही तुम्हाला सेवा सांगणार आहे त्याच्यातली शक्य होईल तितक्या सेवा तुम्ही पठन करू शकता, श्रवण करू शकता. अर्थात पठन केलं तर जास्तच चांगलं आहे. सगळ्या सेवा पठन करायलाही इतका वेळ नाहीये, मग काही सेवा तुम्ही श्रवण करू शकता. श्रवण करणं म्हणजेच काय, काही सेवा तुम्ही युट्यूबला लावून ऐकू शकता तुम्ही तुमच्या घरातली कामं करता करता. आता ज्या दिवशी घटस्थापना येते त्या दिवशी अर्थात संपूर्ण दिवस हा आपल्या कामात जातो. घटस्थापनेच्या आधी आम्ही सेवा करू शकतो का? चालेल. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे, आता पहिली सेवा तर दुर्गा सप्तशती पाठाचीच आहे. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे त्यांनी अगदी पहाटे उठून पाठ करावा. दिवसातून दोनदा पाठ करायचा असेल तर तुम्ही दोनदा पाठ, म्हणजे जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असेल तर तुम्ही दिवसाला दोन किंवा तीन या पद्धतीने पाठ करू शकता. अगदी तुम्ही दिवसाला तीन जरी पाठ करणार असाल तरी दिव्य कवचने सुरुवात करायची आहे आणि क्षमापदन स्तोत्रपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. बऱ्याच महिलांच्या अशा समस्या होत्या की ताई आमच्याकडे नवरात्रीचा हवन हा हा अष्टमीलाच करायचा असतो.
बघा, नवरात्रीला जेव्हा आपण दुर्गा सप्तशती पारायण करत होतो, चौदा, पाच, सात, नऊ, अकरा तुम्हाला जेवढे हवे आहे तेवढे तुम्ही करणार आहात. त्याचं उद्यापन पण करायचं असतं, पण लगेच त्याचं उद्यापनाबद्दल माहिती सांगण्यात काहीच अर्थ नाहीये. तुम्ही आधी सेवेला लागा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी घेऊन येणार आहे या नवरात्रीच्या कालावधीमध्ये. तुमचा एकही प्रश्न मी कोरा जाऊ देणार नाही. आता जसं उद्यापन कधी करायचं, आता अर्थात आपण जेव्हा हवन करत असतो तेव्हा आपलं एक प्रकारचं उद्यापनच घडतं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं. आता कोणी अष्टमीला करतं, कोणी नवमीला करतं. आता जर तुमच्या घरात अष्टमीला हवन करायची प्रथा असेल तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पारायण हे तुम्हाला अष्टमीच्या दिवशीच संपूर्ण, तुम्ही चौदा करणार असाल, तुम्ही नऊ करणार असाल, तुमची जेवढी इच्छा आहे तेवढं तुम्हाला संपूर्ण त्याची सांगता करायची आहे. हा ही एक गोष्ट महत्वाची घ्या. सेवेत सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे दुर्गा सप्तशती ग्रंथ. कुठलीही कुळदेवी असो महिलांनो, तरी सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकता. अर्थात मासिक धर्म आल्यावर तुम्ही कसं ग्रंथ पठण कराल मला सांगा, नाही करू शकणार तुम्ही. अशा वेळेस शांत बसणं आणि बाकीच्या सगळ्या सेवा युट्यूबला तुम्ही ऐकू शकता. आता हे झालं पहिलं दुर्गा सप्तशती पारायण. त्याच्याबरोबर दुसरं येतं श्री सुक्तम. ह्या नवरात्रीमध्ये तुम्हाला श्री सुक्तमचे जास्तीत जास्त पाठ करायचे आहे. अर्थात श्री सुक्तमने तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आणि जेव्हा तुमचं सोळाव्या वेळा म्हणून झालं तेव्हा एकदा फलश्रुती म्हणायची. फलश्रुती म्हणताना कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांना सोळा वेळा कुंकुमार्चन नाही करायचं आहे, आम्हाला अं म्हणजे श्री सुक्तम म्हणून कुंकुमार्चन करायचं नाहीये, त्यांनी काय करावं, हरकत नाही. त्यांनी देवीसमोर बसून तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा विषम संख्येत तुम्हाला श्रीयंत्र श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. एक वेळा केलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त वेळा करा. मी तुम्हाला तेच सांगते, संसारिक आयुष्यात दररोज ह्या सेवा करणं शक्य होत नाही. अगदी महिला तुम्ही वर्किंग आहात, तुम्हाला नाही दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत, त्याच्यासाठी मी नक्की नंतरच बोलणार आहे. पण आता तुम्ही श्री सुक्तम एकदा तर पठण करू शकता. आणि बाई कितीही कामात असो, मला माहिती आहे घरातली कामं असतात, बाहेरची पण कामं असतात, तरी सुद्धा तुम्ही सेवा करणार आहात. भले तुम्ही किती अस्तिक असो किंवा नास्तिक असो, तुम्ही सेवा करणार आहात, मलाही माहिती आहे. तर दुसरं येतं श्री सुक्तम. तिसरं महालक्ष्मी अष्टकम. या कालावधीमध्ये आता या सगळ्या सेवा एक, एका बैठकीत करायच्या का? अजिबात नाही. फक्त ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं होईल त्यांनी दुर्गा सप्तशती पाठ करा. ज्यांना वाटतं आहे की ताई माझ्याकडनं नाही होणार दुर्गा सप्तशती पाठ, माझं लहान बाळ आहे, घरात काही बंधनं आहे, महिलांना खरंच खूप बंधनं आहे अजून सुद्धा, सेवेबाबतीत सासूबाईंना चालत नाही, मग मी काय करू? तर अशा वेळेस तुम्ही श्री सुक्तमचं पठण अगदी तुम्ही तुमच्या बेडरूम मध्ये बसून सुद्धा करू शकता, हरकत नाही. तुम्ही सेवा करताय ना, कारण बऱ्याच ताईंच्या अशा अडचणी आहे की घटस्थापनेकडे सासूबाई जाऊ देणार नाही, एवढ्या सेवा करू देणार नाही, मग मी माझ्या खोलीत करू शकते का? करू शकता. तुम्हाला सेवा करायला कोणीही अडवू शकत नाही, कितलीही कोणी पण असो, तुमची श्रद्धा आहे ना तर तुम्ही सेवा करा. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी महालक्ष्मी अष्टकमचे सोळा आवर्तन, म्हणजे सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं तुम्ही पठण करू शकता. आणि दुर्गा सप्तशती श्री सुक्तमचं पण तुम्हाला सोळा वेळा रोज शक्य असेल तर करू शकता, नाहीतर सम विषम संख्येत तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी श्री सुक्तम सुद्धा आणि महालक्ष्मी अष्टकम सुद्धा तुम्हाला जेवढं होईल तेवढं तुम्ही पठण करू शकता. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्वाचं येतं ते दुर्गा स्तोत्रम. युट्यूबला लावून द्या ह्या सगळ्या सेवा, काही युट्यूबला लावून द्या, काही तुम्हाला जे वाचन करायचं आहे ते तुम्ही करू शकता. काही नाहीच झालं वाचन करायला तर ते तुम्ही श्रवण करू शकता. म्हणजे युट्यूबला किंवा कुठे पण तुमच्या मोबाईलमध्ये किंवा टीव्हीवर तुम्ही लावून द्या आणि सगळ्या सेवा घरातली कामं करता करता तुम्ही ऐका. ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये कुठलंच काही ऐकू नका, फक्त सेवा करा आणि ज्या काही चांगल्या गोष्टी आहे युट्यूबला तुम्हाला मिळतील, मंत्र, स्तोत्र, आरत्या, ते तुम्ही श्रवण करण्याचा किंवा पठण करण्याचा प्रयत्न करा. त्याच्याच बरोबर आता कनकधारा स्तोत्रम, धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम अतिशय महत्वाचं मानलं जातं. तुमची इच्छा असेल कनकधारा स्तोत्रम ताई थोडंसं संस्कृतमध्ये आहे, वाचायला अडचण नाही, हरकत नाही. सकाळी उठला उठला तुम्ही तीन वेळा ऐकू शकता, एक वेळा ऐकलं तरी चालेल. थोडक्यात काय, तुमच्या कानी आणि तुमच्या घरात त्या सेवा ऐकल्या गेल्या पाहिजे. ह्या सेवा ऐकूनही तुमच्या घरातले कितीतरी दोष कमी होणार आहे. तुमच्या कानी पडून पडून ह्या नवरात्रीमध्ये तुमचे एक तरी नवी सेवा तुमच्याकडनं पाठ होईल एवढं मात्र नक्की. मग ती कनकधारा असो किंवा सिद्धकुंजिका स्तोत्रमचा असो, सिद्धकुंजिका स्तोत्रम खूप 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 प्रभावी सेवा, याला यश यशाची गुरुकिल्ली मानलं जातं बरं का. या संदर्भात पण अतिशय सुंदर व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. आता फक्त सांगते की तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं सुद्धा पठण करू शकता. एक वेळा करा, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे. आणि देव्यापराध स्तोत्रम, देव्यापराध स्तोत्रम तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करत असता तेव्हा तुमच्याकडनं ते पठण होऊन जाईल. म्हणजे ज्या दुर्गा सप्तशती पाठ करत आहेत त्यांच्याकडनं तर खूप मोठी सेवा घडणार आहे. ज्यांची इच्छा आहे या सगळ्या सेवा करायची नाही ना, आम्ही सोळा सोळा वेळ वेळा करत, एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा देवा देव्यापराध स्तोत्रम तुमचं होईल. त्याच्याबरोबर महालक्ष्मी अष्टकम तर इतकी प्रभावी, हे का सांगते तुम्हाला समजून घ्या तुम्ही की देवी तत्व खूप जागृत झालेलं असतं, म्हणून तर आपण एवढं कन्याभोजन, देवीची ओटी भरणं, हवन करणं, दुर्गा सप्तशती पाठ करणं, अशाही कमेंट्स आल्या की ताई आम्ही आमच्या घरात चौदा दुर्गा सप्तशती पाठ करू शकतो का? सामूहिक करू शकता, हरकत नाही. पण जर तुम्ही संकल्प करणार असेल की ताई की आई भगवती मला चौदा पाठ करायचे आहे, तर तो संकल्प तुम्ही स्वतःच करायचा, सामूहिक संकल्प नसतो. मला संकल्प करायचा तुम्ही चौदा पाठ करणार, हा माझी इच्छा आहे की माझ्या घरात चौदा पाठ व्हावे, तो सामूहिक ते, ते तुम्ही करू शकता तुमची इच्छा असेल तर. किंवा ताई आम्ही हा पाठ मंदिरात जाऊन, हरकत नाही, जेवढी सात्विकता मंदिर आहे मंदिरात आहे तेवढी कुठंच नाही, पण आपल्याही घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवतीचा वास आहे. तर आपलं पण आहे की दिवसभरात कधीतरी जेव्हा जमेल तेवढा तेव्हा तुम्हाला सेवा करायची आहे. आणि अगदी तुमच्या वेळेत, अगदी तुम्ही बारा ते साडेबारा मध्ये सुद्धा सेवा करू शकता. राहू काळाबद्दल माहिती द्या तर लवकरच माहिती येईल राहू काळाबद्दल. पण तुम्ही राहू काळातही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, अगदी बारा ते साडेबारा मध्ये सुद्धा पाठ करू शकता, पहाटे करू शकता, तुम्हाला कुठलंही बंधन नाही. आणि सगळ्यात महत्वाचं नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये. आता ताई आम्ही दुर्गा सप्तशती पाठ करताना पण नवार्णव मंत्राचं पठण करणार आहोत, मग अजून एक माळ करायची का नाही? जर तुमच्याकडनं ह्या सगळ्या सेवा घडत आहेत तर तुम्हाला डबल डबल ती सेवा करायची गरज नाही. पण ज्यांचं नाही आहे, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही, ज्यांना खरंच अडचणी आहे महिलांच्या मान्य, तर त्यांनी रोज एक माळ तरी करावं. तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरी. नवार्णव मंत्रामध्ये श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी साडेतीन शक्तिपीठांचे आपल्या याच्यातून ह्या मंत्रातून उच्चार होतो. आपण साडेतीन शक्तिपीठांच्या देवीचे, मग ती आपली रेणुका माता आहे, तुळजापूरची तुळजाभवानी आहे, महालक्ष्मी आहे आणि सप्तशृंगी देवी आहे, या सगळ्यांचा उच्चार एकशे आठ वेळा होतो. विचार करा, एवढी सुंदर सेवा घडणार आहे. आणि नेहमी आपण ताई नोकरी आहे, अर्थात आपण संसारिक माणूस आहोत, आपल्याला त्या गोष्टी हव्या आहे म्हणून आपण देवाकडे प्रार्थना करत असतो आणि देवाकडनं सेवा करत असतो. पण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये मला माझ्या आई भगवतीची सेवा करायची आहे. ती सगळं जगाचा देवी आई एवढ्या जगाचा सांभाळ करते, माझ्या कुटुंबाचा सांभाळ सांभाळ करते, माझ्या मुलाबाळांचा सांभाळ करते, माझ्या नवऱ्याचा, सासू सासऱ्यांचा सांभाळ करते. ही सेवा मी जी काही केली आहे ती माझ्या आई भगवतीसाठी आहे. हीच प्रार्थना करा. आणि आपण आपल्या कुटुंबासाठीच मागत असतो आणि आई भगवतीचं आपल्याकडे लक्ष आहे. तुम्ही फक्त सेवा करा, बाकी चांगलं वाईट ते देवाकडे सोडा. सगळाच विचार आपण नाही करायचा. मी एवढे पारायण केले मनासारखं नाही घडलं, मी हे केलं मनासारखं नाही घडलं. तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते तुम्हाला देव देणार आहे, मग तो कुठलाही असो. तुम्हाला काय हवं आहे याच्यात नाही देव नाही, आपल्यासाठी जे चांगलं आहे वेळ आल्यावर तुम्हाला कुठल्याच गोष्टीचं तुम्हाला देव सोडणार नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं फळ मिळेल आणि जेवढी सेवा केली आहे त्याचं नक्कीच फळ मिळेल. मागच्या वर्षी बऱ्याच महिलांनी सेवा केली आणि त्यांना वर्षभरात अनुभव आले. असं नाही की चौदा पाठ झाले आणि लगेच त्यांचं काम झालं नाही, या संपूर्ण वर्षभरात त्यांना अनुभव आले. जसे माझ्या काही महिलांना अनुभव आले तसं सगळ्यांना अनुभव येऊ दे, हीच मी आई भगवती चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.